आपण सध्या हे दृश्य पाहतोय. जम्मू काश्मीरमध्ये जो माणूस अडकून पडलेला होता त्याच्यासाठीची ही रेस्क्यू ऑपरेशन राबवलेल्याची दृश्य आहेत. आपण पाण्याचा वेग प्रचंड असल्याचं पाहतोय आणि रेस्क्यू ऑपरेशन जे चालू आहे त्याचे दृश्य सध्या आपण बघतोय. जम्मू काश्मीरमधील राजौरी जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नद्या नाल्यांना प्रचंड पूर परिस्थितीसारखी लक्षणीय आता ही परिस्थिती निर्माण झालेली आपण बघतोय. पाण्याचा प्रचंड वेग आहे, अनेक ठिकाणी जनजीवनावर परिणाम झालाय. प्रशासनानं आता नागरिकांना सतर्क राहायचा इशारा सुद्धा दिलाय. मात्र अशातच एक व्यक्ती इथं अडकून पडलाय आणि त्याला रेस्क्यू केलं जात आहे. ही दृश्य आपण बघतोय. आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, हे जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे त्याबाबत आणखी काय तपशील आपण प्रेक्षकांना देऊ शकू?
असे आपण म्हटलं होतं की जम्मू काश्मीरच्या तावी नदीत जो एक माणूस अडकलेला आहे आणि तिकडची जी पाणी पातळी ही वाढत चालली आहे पावसामुळे, मुसळधार पाऊस असल्या कारणाने तिथे पाणी पातळीत वाढ झाली आहे. आणि तिथे एक आपण मगाशी माणूस जो उभा होता जो एका त्या तापी नदीजवळ की एका रशियाला पकडून आणि त्याला वाचवण्यासाठी आता NDRFचं पथक तिथे पोहोचलेलं आहे आणि त्याला ते रेस्क्यू करत आहेत. तिथे त्यांनी ते त्यांच्या रेस्क्यूप्रमाणे जे बेल्ट लावून आणि ते त्यांना ते तिथे बांधण्यात येत आहे. आणि आपण दृश्यात पाहू शकतो की त्यांना ते एकदम सेफ ठिकाणी ते सगळे व्यवस्थित त्यांच्या जे काही NDRFच्या सूचनानुसार त्याला ते पट्टा वगैरे बांधून त्याला एकदम सेफ रेस्क्यू करण्यात येत आहे.
अगदी. त्याच्यामुळे आता ज्या वेळेला प्रशासनाकडून आवाहन केलं जाईल सामान्य नागरिकांना की शक्यतो असा जिथे कुठे पाण्याचा मोठा प्रवाह असेल त्या ठिकाणी जाऊ नका, स्वतःची काळजी घ्या, तेव्हा त्याचं पालन किती करणं गरजेचं आहे हे याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. कारण पाण्याचा प्रचंड वेग मागे असल्याचं आपण बघतोय. जम्मू काश्मीरमधली ही दृश्य आपण बघतोय. पुरात अडकलेला हा व्यक्ती आहे ज्याचं रेस्क्यू ऑपरेशन सध्या NDRFच्या टीमकडून केलं जात आहे. ही एक व्यक्ती आहे जी NDRF पथकातला हा जवान आहे आणि या सामान्य नागरिक जो जिथे अडकून पडलेला होता या नदीच्या पुरामध्ये त्याला वाचवण्यासाठी कसे प्रयत्न केले जात आहेत ते आपण पाहतोय. पाण्याचा हा प्रचंड वेग पाठीमागे असल्याचं आपण बघतोय आणि अशात सध्या काळजी घेत या व्यक्तीला इथून वाचवण्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. जम्मू काश्मीरमध्ये अनेक नद्यांना पूर आलेला आहे आणि ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. अगदी काही क्षणापूर्वीची दृश्य एका बाजूला पाहतोय, ज्या वेळेला NDRF पथकातला हा जवान रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी या अडकलेल्या माणसाला वाचवण्यासाठी जेव्हा या शिडीवरून खाली उतरतोय तेव्हाची दृश्य, आणि दुसरीकडची दृश्य आपण पाहतोय की आता हा माणूस सुखरूपपणे काही क्षणात, पुढच्या काही क्षणात आता तो वर जाईल, कारण आत्ता सध्या या पाण्याच्या प्रचंड प्रवाहाच्या मध्येच हे दोघं उभे आहेत. आपण बघतोय NDRFचा हा जवान आहे जो या माणसाला वाचवण्यासाठी इथं आलाय आणि आता या पुरामध्ये अडकलेल्या व्यक्तीचं रेस्क्यू ऑपरेशन सुखरूपरित्या पूर्ण होईल. बघ्यांची सुद्धा गर्दी या पुलावर झाल्याचं आपण बघतोय. एका बाजूला दृश्य काही क्षणापूर्वीची, जेव्हा NDRF पथकातला हा जवान या ठिकाणी पोहोचला आणि त्यानंतर आत्ताचे दृश्य आपण बघतोय. सध्या तिथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. एका नदीला प्रचंड पूर आलाय आणि नेमकं त्यावेळेला हा व्यक्ती तिथे अडकून पडला. त्याला वाचवण्यासाठी NDRFची टीम तिथे आली. त्यातला एक जवान हा स्वतःचा जीव धोक्यात घालून या शिडीनं खाली उतरलाय. संबंधित व्यक्तीला सुद्धा त्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं अशा आवश्यक त्या उपाययोजना करून आता या व्यक्तीला शिडीच्या मदतीनं वर नेलं जाईल. आपण ही दृश्य या रेस्क्यू ऑपरेशनची पाहतोय. पाठीमागे नदीला आलेला प्रचंड पूर आहे, पाण्याचा प्रचंड वेग आहे या प्रवाहाचा आपण बघतोय आणि अशातच हे रेस्क्यू ऑपरेशन सध्या जम्मू काश्मीरमध्ये राबवलं जात आहे. सध्या अनेक ठिकाणी पावसाचा जोर प्रचंड आहे. ठिकठिकाणी अशा पद्धतीनं जलसाठ्यांना पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक ठिकाणच्या नद्या, नाले, ओढे हे प्रचंड वेगानं सध्या वाहत आहेत. धबधबे सगळे प्रवाहित झालेले आहेत. अशा वेळेला जर स्थानिक प्रशासनाकडून खबरदारीच्या सूचना नागरिकांना दिल्या गेल्या असतील, संबंधित जलसाठ्याजवळ, नदी नाल्यांजवळ, समुद्रकिनारी जाऊ नका असं जर सांगितलं गेलं असेल तर त्याचं तंतोतंत कृपया पालन करा, अन्यथा ही अशी परिस्थिती ओढवण्याचं संकट तुमच्यावरही येऊ शकतं. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा तुफान पाऊस पडतोय आणि त्याचाच कुठेतरी हा परिणाम आहे. नद्यांना पूर आलाय आणि अशाच एका नदीच्या पात्रामध्ये हा व्यक्ती अडकून पडलेला होता. सुदैवानं ही सगळी बाब वेळीच लक्षात आली आहे. NDRFचं पथक तिथं आलं, त्यातला एक जवान स्वतः उतरून या शिडीवरून खाली आला. संबंधित व्यक्तीला सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना त्यानं केल्या आणि त्यानंतर आता हा व्यक्ती पुरात अडकलेला व्यक्ती आहे ज्याचं रेस्क्यू ऑपरेशन सुखरूपपणे पार पडत आहे आपण बघतोय. पुढच्या काही क्षणात ही व्यक्ती आता सुखरूपपणे या पुलावर पोहोचेल. खरं तर हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन पाहायला बघ्यांची सुद्धा गर्दी झालेली आहे.
जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि तिथल्या नद्या नाल्यांना जो पूर आलाय त्यातच एका नदीच्या पुरामध्ये हा व्यक्ती अडकून पडलेला होता, पण आता सुखरूपपणे तो या नदीच्या पुलावर पोहोचतोय. आपण ही दृश्य त्याची पाहतोय. रेस्क्यू ऑपरेशन या व्यक्तीचं कसं राबवलं गेलं एनडीआरएफच्या पथकाकडून ती दृश्य आपण पाहतोय. एनडीआरएफ पथकातल्या जवानाच्या धाडसाचं आणि संबंधित पुरात अडकलेल्या व्यक्तीच्या धाडसाचंही कौतुक करावं लागेल, कारण प्रचंड उंचीवर असलेला हा पूल आपण बघतोय. पाण्याचा प्रवाह प्रचंड आहे खाली, मात्र धीरानं घेत या प्रसंगाला हे दोघंही सामोरे गेलेत. एनडीआरएफच्या जवानांना सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून रेस्क्यू ऑपरेशनसाठी या पुराच्या पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस केलंय.